हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. हा माझा पहिला व्लॉग आहे. तर माझं नाव आहे Rohini आणि आता मी सुरुवात आजपासून रोज एक Vlog टाकेन.
Where are you going, Vaidehi? Cool.
तर मी माझ्या मुलीला शाळेत सोडायला चालली होती. खाली वॉचमॅनने सगळं धुतलेलं होतं.
स्लोली स्लोली चल, पाणी आहे सगळीकडे. कुठे गाडी आहे? ती उभी राहिली गाडी बाळा. चला, ती उभी राहिली आहे फक्त, गाडी चालू नाहीये. उंदीर आहे, सी दिस, खाली बघून चालायचं.
तर इकडे जी एक स्कूल होती किड्सची, तिकडे ते भाऊला आपला या या म्हणत होता आणि आमच्या बाई करून तिच्या शाळेत गेली.
Bye bye. गो त्यांना दे. उसने टिफिन नहीं खाया, उसको थोड़ा खिला दो.
మధ్యాహ్నం తెస్తే ఒంటి గంట ఒక గంట ఒంటి గంట ఒంటి గంటకి తీసుకురా.
पकड़ो కొంచెం.
టిఫిన్ తినలేదా?
తినలేదు బ్రేక్ఫాస్ట్.
మళ్ళీ తీసుకురా పదకొండు పన్నెండు గంటలకి.
వద్దు.
బాటిల్ తేలేవా? బాటిల్.
बॉटल ఉంది. तर मी आताच घरी आली आणि आता मी थोडंसं पाणी पिते. तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय. आणि मी मी माझ्याबद्दल थोडंसं सांगते आता जरा बसले तर. मी आता हैदराबादमध्ये राहते जो आणि मी मा मुंबईमध्ये आधीपासून राहिलेली आहे, लहानपणापासून मुंबईत आहे आणि माझं गाव सातारामध्ये आहे, खटाव तालुक्यामध्ये, कातर खटाव. तर आता मी लग्नानंतर म्हणजे जवळजवळ मला आता इकडे तीन ते चार वर्ष झाले हैदराबादमध्ये येऊन. आता इकडे माझ्याशी बोलायला इतकं कोणी नसतं, त्यामुळे मग म्हटलं की चला आपली हैदराबादची लाईफ दाखवूया, आपले vlogs दाखवूया घरामध्ये. आणि आता मी लवकरच जॉबसुद्धा स्टार्ट करेन, तर मग अजून माझं जे routine आहे ते अजून हेक्टिक होईल, अजून मला दिवस पुरणार नाही आहे. तर चला मग आता टाईम वेस्ट न करता लवकर व्हिडिओ स्टार्ट करते, लवकर माझे कामं चालू करते आणि तुम्हालाही.
तर हे आमचं देवघर आहे. इकडून देवपूजा केली, पण आता सकाळी ह्यांना डब्बा द्यायचा होता ऑफिसचा, त्यामुळे इतका सगळा पसारा पडलेला होता. मुलीला पास्ता दिला होता, झाडांना पाणी घातलं, रांगोळी घातली. रांगोळी मला काही इतकी जमत नाही, पण रोज काढते मी. त्याच्यानंतर घरात तर इकडून सगळीकडेच पसारा पडला होता. बेडरूममध्ये सगळं अंथरूण तसं पडलेलं होतं.
किती पसारा आहे आता थोडा अर्धा तास द्या, फटाफट क्लीन करून टाकते सगळं जरा.
म्हणतात ना, जन्म बाईचा खूप घाईचा, घाई केल्याशिवाय कामं होतच नाहीत पटापट.
रुटीन बघा.
आणि एकदा जर एकदा का कामाचा कंटाळा आला किंवा कामं जर रेंगाळली ना, मग दिवसभर मग तसाच पसारा पडतो आणि मग काम करायची इच्छाच होत नाही. मग वाटतं हां चला ठीक आहे, असू दे, परत करूया, थोड्या वेळाने करूया, असं करत करत सगळी दुपार निघून जाते. मग म्हटलं की नाही, आता आलो आहे पटकन, मुलगी यायच्या आधी पटापट सगळं क्लीन करूया आणि मग आपण व्हिडिओजचं नंतर एडिटिंग वगैरे करूया. तर तिथं भरपूरच पसारा पडला होता, सँडविच वगैरेचं सगळं खाली थोडंसं आणलं होतं, मग आपलं ते क्लीन केलं. इकडे आता कढीपत्ता रात्री मी धुवून ठेवला होता. मी शक्यतो कढीपत्ता धुवून ठेवते आणि मग एका डब्यात स्टोअर करते, मग तो चांगला टिकतोही. नाही म्हटलं तरी एक वीस पंचवीस दिवस तरी जातो. आता राहिलेले कढीपत्त्याचे पालं मी एका पिशवीत ठेवलेत, म्हणजे ते एकदा उकळवून त्या कढीपत्त्याच्या पाण्याने डोकं वगैरे धुवेन, कशाला वाया घालवायचे. बॉटल्स भरून ठेवले आणि त्याच्यानंतर मग कट्ट्यावरचं आता सगळं पुसून घेतलं.
आता हे सगळं फास्ट फास्ट आणि थोडंसं थोडं घासलं पण होतं, कारण त्या बर्नरच्या साईडला जरा पडलं होतं कालवण, मग ते घासून काढलं आणि मग मागचं पुढचं सगळं पुसून काढलं. सिंक पण आता दोन दिवस झालं घासलं नव्हतं, मग सिंक पण पूर्ण घासून घेतला आणि त्याच्यानंतर मग पटापट झालं. किचन एकदा साफ झालं की नाही मग टेन्शनच नाही, म्हणजे एक सत्तर टक्के काम पूर्ण झाल्यासारखं वाटतं जर किचन स्वच्छ असलं की. बाईला काय एका किचन स्वच्छ आणि सुंदर नीटनेटकं असलं की मग बासच. मग पटकन खाली थोडं कढीपत्त्याचं पडलं होतं, मग ते झाडू मारून घेतला आणि आता मग गेले. आता अंथरूण तसेच पडलेले होते, पांघरून तसंच, मग बेडशीट थोडं नीट केलं. आणि आमची मुलगी तर म्हणजे सगळं तिला चादरसारखी पाहिजेच असते. तिने शाळेत जायच्या आधी थोडंसं माझं मेकअपचं काही सामान मा ते ते मिररच्या समोर ठेवलं होतं ड्रेसिंग टेबलवरती, मग ते आधी लपवून ठेवलं, कारण खूप भयानक वेस्ट करते. मग हॉलमध्ये आली, खिडकी उघडली, जरा सगळे सीट्स सगळं काढून त्याच्या, कारण थोडं जरी खरकटं सांडलं ना तर ते आतच तसं सुकून जातं, मग परत किडे होतात, त्यामुळे मग आधी सर्व काढलं. तिकडे शोपीसच्या इकडे खूप धूळ येते घरामध्ये आमच्या, मागे वेलंकी फूड फॅक्टरी आहे, तिकडून सारखं ते त्यांचं चिमणी वगैरे चालू असतं. इकडे आम्हाला गावाकडून माझ्या आईने आंबे दिले होते, मग ते पाचट टाकून चांगले पिकाला ठेवलेले, दोनच राहिले होते, मग आता ते दोन आंबे साईडला ठेवले आणि सगळं क्लीन करून घेतलं. आणि मग बघा आता हा फायनल लुक. हे किचन आहे, किचनमध्ये एकदम व्यवस्थित हे सर्व आता एकदम हे देवघर, असं घर किती स्वच्छ असलं की नाही मग खूप खूप भारी वाटतं आणि मग मन प्रसन्न राहतं. तरच घर स्वच्छ असेल तरच घरामध्ये लक्ष्मी येते, हो की नाही? तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण असे भरपूर व्हिडिओ याच्या पुढे पण येणार आहेत. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, थोडं चुकलं असेल काही तर माफ करा आणि खूप खूप प्रेम असू देत. आणि मग याच्यानंतर आता नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय, काळजी घ्या.